महाराष्ट्राचे आराध्य दैवत असलेल्या शिवछत्रपती शिवाजी महाराजांचे सिंधुदुर्ग या किल्ल्याची निर्मिती ज्या दिवशी करण्यास सुरुवात केली तो दिवस म्हणजे 25 नोव्हेंबर. आज ही किल्ला शिवरायांच्या पराक्रमांची साक्ष देतो. याचं दिवसेंदिवस औचित्य साधून ठाणेकर जलतरणपटूंनी 25 नोव्हेंबरला सिंधुदुर्ग जिल्ह्यातील विजयदुर्ग येथील सागरी जलतरण अंतर पार करून घवघवीत यश पटकावून शिवरायांना अनोखी मानवंदना दिली. श्री दुर्गामाता मंडळ, विजयदुर्ग, जिम स्विम अकॅडमी ड कोल्हापूर यांच्या संयुक्त विद्यमाने आयोजित व महाराष्ट्र राज्य जलतरण संघटनेच्या मान्यतेने खुली सागरी जलतरण स्पर्धा या दिवशी घेण्यात आली. या स्पर्धेमध्ये ठाण्यातील स्टारफिश स्पोर्ट्स फाउंडेशनच्या जलतरणपटूंनी विजयदुर्ग येथे अलौकिक असा विक्रम केला आहे. या स्पर्धेमध्ये पुरुष खुल्या वर्गामध्ये 15 किलोमीटर सागरी जलतरण स्पर्धेमध्ये मानव मोरे 2 तास 18 मिनिटं पोहून त्यांनी द्वितीय क्रमांक पटकावला आहे. तर आयुष तावडे यांनी 2 तास 20 मिनिटांमध्ये सागरी अंतर पार करून तृतीय क्रमांक पटकावला आहे. ओजस मोरे यांनी 2 तास 52 मिनिटं पार करून सातवा क्रमांक पटकावला आहे. आरुष राणे यांनी 3 तास 8 मिनिटांमध्ये सागरी अंतर पार करून आठवा क्रमांक पटकावला आहे. सर्वात लहान जलतरणपटू रियांश खामकर यांनी 3 तास 10 मिनिटांमध्ये पार करून नववा क्रमांक पटकावला आहे. तसेच मुलींमध्ये हे सागरी अंतर आयुषी आखाडे, श्रुती जांभळे, किमया गायकवाड, माही जांभळे यांनी पार करून विविध क्रमांक पटकावले आहेत. सर्व जलतरणपटूंनी विजयदुर्ग किल्ला ते मालापे जेट्टी ते वाघोटन जेट्टी हे 15 किलोमीटरचे आव्हानात्मक सागरी अंतर पोहून महाराष्ट्राच्या आराध्य दैवत असलेल्या शिवछत्रपती यांना अनोखी मानवंदना दिली आहे.
ही मोहीम 15 किलोमीटर आणि 30 किलोमीटर ह्या दोन वेगवेगळ्या मोहीम होत्या. आता आमचे 15 किलोमीटरला 9 जलतरणपटू सहभागी झाले होते आणि 30 किलोमीटरला आमचा एक जलतरणपटू सहभागी झाला होता. देशभरातून 29 जलतरणपटू इथे सहभागी झाले होते. जसं आत्ताच आमचे राजेशदादांनी सांगितलं की मुलांचा मोबाईलचं व्यसन हल्ली फार वाढलं आहे आणि त्यांना पालक जलतरण क्षेत्रामध्ये आणतात ही चांगली गोष्ट आहे. आणि त्यांना नुसतं जलतरण क्षेत्रामध्ये आणून न आणता त्यांच्याकडून कशा कशा चांगल्या मोहिमा होतील याचं एक सर आम्ही स्टारफिशवाले नेहमीच बघत असतो. त्यामुळे 15 किलोमीटर अगदी 5 वर्षाचा रेयांश खामकर, मला वाटतं तो 15 किलोमीटर चालणार त्याला तर त्याला डिफिकल्ट आहे. तर तो 15 किलोमीटर पोहला आहे आज, तो स्वतःला त्याला अभिमान असेल जेव्हा तो एक 5 वर्षाचा स्विमर जेव्हा 15-20 वर्षाचा होईल तेव्हा ती मागे त्याचा बॅकग्राऊंड बघेल, त्याच्याकडे बरेचसे असे अचिव्हमेंट असतील. तर हेच मुलांचं कौतुक आहे आणि पालक सगळ्यात महत्त्वाचं पालकांचं कौतुक आहे.
ह्या सगळे इव्हेंट घडवताना ती मुलं घडणं, त्यांना शौर्याने सामना करायला शिकवणं हे एक मोठं उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून असे अनेक इव्हेंट स्टारफिशच्या माध्यमातून राबवले जातात. स्टारफिशच्या माध्यमातून ह्या सगळ्या इव्हेंटला जोरदार प्रतिसाद पालकांनी देतात. ठाणेकर मोठ्या पद्धतीने ह्या सगळ्या मुलांना प्रोत्साहन देत असतात. त्यामुळे आम्ही ह्या स्टारफिशला शुभेच्छा देतो, त्या मुलांना सगळ्या शुभेच्छा देतो, पालकांना शुभेच्छा देतो आणि आता हा 15 किलोमीटरचा टप्पा इथेच न थांबता त्यांच्याकडून अजून अजून धाडसी समुद्रातल्या योजना ते राबवतील, सो इव्हेंट राबवतील आणि त्यातनं ते यशस्वी पार पडतील अशा त्यांना शुभेच्छा देतो.